जालन्यात बनावट करारनामा तयार करून स्टील कंपनी मालकाची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस. चंदनझिरा पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल. आज दिनांक अठरा मार्च रोजी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यात बनावट करारनामा तयार करून स्टील कंपनी मालकाची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. आयकॉन स्टील कंपनी हडपण्यासाठी योगेश शिवकुमार लोहिया, संतोष गोपीकिशन मुंदडा आणि पुरुषोत्तम मुंदडा या तिघांनी बनावट करारनामा तयार करून कंपनी मालक दिनेश कांतीलाल राठी यांची फसवणूक केली होती. या प्रकरणी आयकॉन स्टील कंपनीचे मालक दिनेश राठी यांच्या फिर्यादीवरून सदरील तिघांविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणी चंदनझिरा पोलिसांनी पुरावे गोळा केले असून आरोपींना अटक करण्यात येईल, अशी माहिती चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सम्राट सिंह राजपूत यांनी दिली आहे.
कोणत्या कंपनीत घटना झाली?
पोलीस स्टेशन येथे दिनेश कांतीलाल राठी हे दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी आले होते व त्यांनी फिर्याद दिली होती. आयकॉन कंपनीचे मालक असून त्यांनी गणेश शिवकुमार लोहिया, संतोष गोपी किशन मुंदडा, पुरुषोत्तम मुंदडा यांच्या विरोधात फिर्याद दिली की त्यांनी खोटे एम ओ यू तयार करून त्यांची फसवणूक केली आहे. तसेच त्यांनी एम I D C तसेच रजिस्टर ऑफ कंपनी यांना कुठलीही कल्पना न देता त्यांनी खोटे एम ओ यू दिलेले आहे. तर त्याबाबत त्यांनी फिर्याद दिल्याने त्यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन येथे एकशे आठ ऑब्लिक पंचवीस कलम तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस दोन, तीन चार, तीनशे अडोतीस, तीनशे एकोणचाळीस, तीनशे चाळीस दोन, एकसष्ट दोन, तीन पाच भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस प्रमाणे दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल केलेला आहे. आम्ही सदर गुन्ह्याचा तपास करत आहोत. सदर गुन्ह्यासंदर्भाने आता कागदपत्र, पुरावे जमा करणे हे काम सुरू आहे. तसेच आम्ही पुढे आता कायदेशीर कारवाई करणार आहोत.
यामध्ये काही आरोपी अटक आहे का?
आरोपी याच्यात अद्याप अटक नाही आहे. आम्ही अगोदर पुरावे गोळा करून मग आरोपींना अटक करणार आहोत.